नमस्कार, Savita's Pakkalaमध्ये स्वागत आहे. आज बनवत आहोत मिश्र डाळीचा डोसा. त्यासाठी लागणारे साहित्य बघूया. त्यासाठी मी घेतलेली आहे मध्यम आकाराची वाटी, मध्यम आकाराची अर्धी वाटी मूग डाळ, तीच वाटीनी पूर्ण वाटी भरून हरभरा डाळ, अर्धी वाटी उडीद डाळ आणि पिवळी मूग डाळ. ही डाळ 3 ते 4 पाण्याने स्वच्छ धुवून 4 ते 5 तास भिजत टाका. 4 ते 5 तास भिजल्यानंतर ते मिश्रण आपण मिक्सरला छान बारीक वाटून घेऊया. त्यामध्ये मी घालणार आहे 2 हिरव्या मिरच्या. हिरवी मिरची ऑप्शनल आहे, तुमच्याकडे तिखट खात नसतील तर नाही घातली तरी हरकत नाही. तर पहा, मिश्रण आपलं वाटून झालेलं आहे. या पद्धतीने मिश्रण आपलं घट्ट झालेलं आहे. एकदा मिक्स करून घ्या. त्यामध्ये चवीपुरतं मीठ आणि थोडी साखर घाला. साखर यासाठी की मुगाला थोडा उग्रपणा असतो, त्यामुळे साखर घातल्यावर तो कमी होतो. छान मिक्स करून घ्या आणि डोशासाठी बॅटर कसं लागतं ती कन्सिस्टन्सी चेक करतच त्यामध्ये पाणी घाला. पाणी एकदम घालू नका, नाही तर मग खूप पातळ झाल्यावर डोसे होणार नाहीत. तर पीठ आपलं तयार झालं आहे. आता हे आपण बाजूला ठेवूया आणि चटणीची तयारी करून घेऊया. तर चटणीसाठी मी घेतलेली आहे छोट्या 2 वाट्या ओलं खोबरं, कोथिंबीर, 2 टेबलस्पून चणा डाळ म्हणजे पंढरपुरी डाळ, एक हिरवी मिरची, चवीपुरतं मीठ आणि चवीपुरती साखर. साखर अगदी कमी घाला, चटणी गोड लागली नाही पाहिजे, फक्त चवीपुरती साखर आणि मीठ घाला. तर पहा, आपली चटणी वाटून झालेली आहे. तर चटणी वाटलेली आहे. आता आपण चटणीला फोडणी देऊन घेऊया. तर फोडणीसाठी थोडीशी जिरी, थोडीशी मोहरी घालून फोडणी छान तडतडली की ती आपण चटणीवर ओतणार आहोत. बघा, फोडणी छान खमंग तडतडलेली आहे. खमंगच फोडणी चटणीवर घाला म्हणजे चटणीला एक खमंगपणा येतो. तर पहा, आपली चटणी तयार झालेली आहे. आता चटणी बाजूला ठेवून आपण डोसे करायला घेऊ. डोस्यासाठी तवा गरम करायला ठेवलेला आहे. तर पहा, आपला तवा गरम झालेला आहे. डोशाचं पीठ टाकताना हळूहळू पसरवा आणि गॅसची फ्लेम मोठी करा. गॅसची फ्लेम मोठी केल्यामुळे खालच्या साईडने डोसा छान गोल्डन कलरवर भाजला जातो आणि वरनं तो छान शिजतो. तर बघा, डोसा वरनं शिजला आहे, त्यावर मी तूप घातलेलं आहे. तुम्ही तेलही घालू शकता. तूप ह्यासाठी घातलं आहे की तुपाने एक खमंगपणा येतो, पण बऱ्याच लोकांना तूप तव्यावर जळतं म्हणून घालत नाहीत. त्या तुमच्या आवडीप्रमाणे तेल तूप तुम्ही काही घालू शकता. तर बघा, हा डाळीचा डोसा असल्यामुळे मी त्याला दोन्ही साईडने छान शेकून घेणार आहे. दोन्ही साईडने शेकल्यामुळे एक खमंगपणा डोशामध्ये येतो. तर पहा, आपल्या डोशाचा कलर किती सुंदर आलेला आहे. असा कलर येतो म्हणूनच गॅस मोठा ठेवा, म्हणजे छान भाजला जातो. आता आपण सगळे डोसे या पद्धतीने करून घेणार आहे. तर तुम्ही अशा पद्धतीने डोसे नक्की ट्राय करा. हे डोसे मुलांना पण खूप आवडतात आणि हेल्दी डोसे आहेत. मुलांच्या स्कूलच्या शॉर्ट ब्रेकला किंवा मुलं शाळेतनं आल्यानंतर काहीतरी त्यांना वेगळं खायचं असतं, तर मुले येण्याच्या 4 तास अगोदर डाळ भिजवली तरी पटकन हे डोसे तयार होतात. त्यामुळे शॉर्ट ब्रेक किंवा मधल्या वेळेसाठी हा ऑप्शन खूप छान आहे मुलांना.
तर पहा, तवा खूप छान गरम झालेला आहे, त्यामुळे आपले डोसे पटपट पटपट होत आहेत आणि ते भाजलेही खूप सुंदर जात आहेत. तुम्ही कलर बघत आहात. तर अशा पद्धतीने आपण सगळे डोसे तयार करून घेतलेले आहेत. तर आपले डोसे तयार झालेले आहेत. तुम्हाला हे डोसे कसे वाटले मला नक्की सांगा आणि तुम्ही ही रेसिपी ट्राय करा. ट्राय केल्यानंतर कशी झाली तेही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. हेल्दी खा, हेल्दी रहा. धन्यवाद.